नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण एका बागेत आलेलो आहोत. ही बाग आता साधारणतः <clears throat> 2 वर्षाची बाग झालेली आहे. येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजेच येत्या बरसातीमध्ये याला आता 2 वर्ष आता पूर्ण होणार आहे. तर मंडळी, आता आपण या व्हिडिओमध्ये जे बघणार आहोत ते मुख्यतः काय बघणार आहोत की जून महिन्यामध्ये कोणत्या प्रकारची आपल्या जे नवती काढते आपलं झाड, त्याला कोणकोणत्या प्रकारची फवारणी द्यायची आहे, तर काय फायदा होतो आणि कशा प्रकारे आपलं झाड वेळेवर खत आणि फवारणी दिल्याने डेव्हलप होऊ शकते. तर सर्वप्रथम आता तुम्ही हे झाड बघू शकता, या झाडाची क्वालिटी बघू शकता, किती छान आणि किती छान प्रकारे या झाडाने नवती काढलेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे जर आपल्या बागेतील जरी झाड बनवायचे असेल आपल्याला आणि आपले जे झाड असेल सध्या 1 वर्षाचे, 2 वर्षाचे किंवा 3 वर्षाचे सुद्धा असेल, तर आपल्याला याच्यावरती या महिन्यामध्ये काही फवारण्या देणे खूप आवश्यक आहे. आता फवारणी का आवश्यक आहे? कारण की आता आपल्या झाडाला नवती काढणं चालू होते. कोणी काही काही शेतकरी अशाच टाइमला झाडाची कटाई सुद्धा करत असते आणि कोणी करत पण सुद्धा नाही. तर तरी सुद्धा आपलं झाड नवती काढते आणि नवती काढल्यानंतर आपल्याला सगळ्यात मेन फवारणी जी आहे ते आपली बुरशीनाशकाची आहे. नवती काढल्या काढल्या किंवा कटाई केल्या केल्या आपण बुरशीनाशकाची फवारणी घेतो. सोबतच आता या झाडाला नवती ज्या प्रकारे तुम्हाला दिसत आहे, आता हे नवती काढल्या काढल्या याच्यावर मुरडा जे मोह आपण अळी म्हणतो, म्हणजे सिट्रस लीफ मायनर, हिचा अटॅक खूप प्रमाणात आपल्याला दिसून येतो. मग अटॅक ओळखायचा कसा, आपल्या वावरावर झालेला अटॅक आहे, तर यामध्ये काय होणार की याचे जे पानं आहे हे चंद्राकृती होणार त्या अळीमुळे. तर तिला जर कंट्रोल आपल्याला करायचं असेल तर त्यावेळेस आपल्याला कोणती फवारणी घ्यायची आहे, तर आपल्याला इमेमॅक्टिन आणि क्लोरोफायरिफॉस हे 2 घटक आपल्याला आपल्या फवारणीमध्ये असले पाहिजे. सोबतच याच्यासोबत आपल्याला रोगकोची बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे. मायक्रोन्युट्रिएंट आपण किती वापरू शकतो? 30 ग्रॅम. बुरशीनाशक पण आपण 30 ग्रॅम घेतो. आणि इमॅमॅक्टिनचा डोस आपल्या <clears throat> वावरामध्ये ज्या प्रमाणात आपल्या अळीचा प्रादुर्भाव आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही 30% इमॅमॅक्टिन किंवा क्लोरोफायरिफॉस तुम्ही वापरू शकता. सोबतच आता 1, 2 आणि 3 वर्षाच्या झाडांना या महिन्यामध्ये खत देणे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. तर खतामध्ये आपण जास्तीत जास्त नायट्रोजनचा आपल्याला वापर करणे अपेक्षित आहे. आपल्याला पोटॅश आणि फॉस्फेट न दिले तरीही चालते. तर अमोनियम फॉस्फेट सगळ्यात चांगला आपल्याला अशा वेळेस आपण याला खत देऊ शकतो आणि सोबत याच्यासोबत आपण मॅक्रोन्यूट्रिएंट हे सुद्धा आपण याला देऊ शकतो. आता अमोनियम सल्फेट घ्या, पी घ्या किंवा तुम्ही सोबत देऊ शकता आणि <clears throat> सोबत पण मॅक्रोन्यूट्रिएंट देणे बिलकुल भुलू नका. साधारणतः मिक्स करून झाडाला या 100 ते 150 ग्रॅम आपलं खत झालं पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला खत द्यायचं आहे. आपल्या भागामध्ये सुद्धा आपले सुद्धा झाडे चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेले असेल तर आपण या महिन्यामध्ये कोणते खत खत देता आणि कशा कशा प्रकारे आपल्या झाडाची निगा राखता हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.